नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा मोदक करायला लागले मी मोदक. आता मोदक करायला जरा उशीर झाला. काल केले ते उकडीचे मोदक, आता हे तळायला लागले. आता मोदक तेल तापायला ठेवले आणि गॅसचाच वास कसं काय यायलाय दाजीला विचारते. हॅलो, टाकी नीट बसवली का हो? एक वास कस काय येते गॅसचा? हा हा बसविले का? बरं, आता फोन लावला होता, व्यस्त सांगत होता. कुणाला बोलत होता? नाही. हा नाही का? बरं बरं, ठेवू का? मोदक करायले गणपतीला. हो, तर बघा मी मोदक करायला लागले. तर मग आता हे मोदक करायले, कारण आज लय उशीर झालाय बघा माता बहिणीनं मला मोदक करायला. तर चहा घेतला का तुम्ही? जेवण झालं का तुमचं? हे संध्याकाळचं मोदक आता गणपतीला करायले. सकाळी केले उकडीचे मोदक, उकडले सकाळी मोदक, सकाळी उकडलेले. गल्लीतले लेकरं येतात ना सगळे, त्याच्यामुळं मोदक काय बी करावं लागतं. प्रसाद लेकरांनी गणपतीला होते आणि लेकरांनी पण होते. ती गॅसचा जरा वास आली वाटला म्हणून दाजीला फोन लावला लगेच. जवाची तवा बघायचं, गॅसचं काम लय अवघड आहे, त्याच्यामुळे त्यांना फोन लावला. मग त्यांनी टाकी जोडली ना संपल्यावर, त्याच्यात काय फोन लावून बघावं लागते. मोदक करायला लागले बघा. हो का, तळायला लागले आता, तळते मोदक आताच ठेवलं लगेच. रवा मैदा आणि हे आहेत आता तिळाचे मोदक आहेत. तीळ गूळ तीळ तीळ भाजले, बारीक केले, गूळ टाकला त्याच्यात, हे लगेच मोदक केला. आता लागते तर आरती असते संध्याकाळी सकाळी, मग सगळी बाळगोपाळ सगळी लेकरं येतात घरी, त्याच्यामुळे म्हणलं हे करावं आणि लगेच आरती करावी.
मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बघा कसे झाले मोदक. मी असे करीत असते मोठं मोठं मोदक, दोनच खाल्ले की पोट भरायला पाहिजे असं मोदक करते, लय बारीक नाही करीत मी तेव्हा. बघा जरा आता लक्ष्मी गेल्यात ना सगळं शांत शांत वातावरण झाले सगळं, नाहीतर घरात धावपळीचं लक्ष्मीचा कालवा सगळं असायचं. लक्ष्मी गेल्यावर करमत बी नाही. हो का मोदक बघा कसे तळे ठेव का. तुम्हाला गणपती दाखवते, गणपतीपाशी नेऊ आपण मोदक. आता आणि एक तर घालणार राहिल्या आणि थोड्या पुरणाच्या पोळ्या बी करायच्यात आता. आता हे मोदक आधी गणपतीला नेऊन ठेवते की आरतीचा टाइम होते, लेकरं येते तवर. गल्लीतले सगळे बाळगोपाळ लेकरं येते बरं का इथं आमच्यात. हो का सगळेच आता तळे बघा कसे आहेत मोदक सांगा. हो का मोदक कसे मोठे मोठे. या तुम्ही पण मोदक करते खायला. ही एक राहिले आता पुरणाच्या पोळ्या करायच्या त्या लगेचच, पण ही मोदक आधी गणपतीपाशी नेऊन ठेवते आणि नंतर करते पुरणाच्या पोळ्या. तुम्हाला दाखवते की गणपती आमचा तिकडं बसविलेला गणपती आहे. जरा मोदक लालसर कशी काय झाले का लगेच भाजले मग पीठ थोडं भिजू द्यायला पाहिजे होतं तेंबल्यावर, पण लगेच तेंबलं की केलं लालसर झालं ते काय नाही, चांगले तळलेले ती. ती कच्चा काढल्यावर बरोबर पांढरं होतंय. करंज्या कच्च्या काढल्या पांढरे शिपट दिसत्यात. लक्ष्मी पुढे पांढरं दिसण्यासाठी ती कच्चच काढावं लागते, काढते ती. आमच्या नाही आमच्या लाल जरच करंज्या होत्या. दिसण्याला काय करायचे, लाल झालेलं बरं, पण टिकतंय बी दोन दिवस जास्त काय बी, आणि खायला बी चव लागते चांगलं तळल्यानंतर. हो का मोदक बघा कसे. आता गणपतीकडे जाऊ आपण, आरती लावायची गणपतीची लावलेली दिवा चालू असते आणि वारले येते तिकडून, एखाद्या वेळेस इजत आहे बी. तर बघू आपण कसं काय. रांगो थोडीशी काढायची तिथं. मोरिया रे बाप्पा मोरिया रे. लेकर वाट बघायला ती फिकर चालू करावं लागते. इकडं आरती लावायला लेकराला करून द्यावं लागते, नाराज होते नाही लावलं की. त्यामुळे थोडी गाणी लावणार आहे आता. आणि तुम्हाला जाते चला आता गणपती तिथं कसं केलाय ती बरं का माता बहिणीनं. चला चला आता गणपतीकडे चालले मी. चला आपल्या एकाल्या घरात आहे गणपती. हो का इकडं गणपती,
मंगलमूर्ती.
हो का मोदक बघा.
आला रे आला, आला रे आला, आला रे आला.
हो का आता मोदक केलेला आपण बघा भाऊ बहिणी. आपला गणपती आहे.
पार्वतीच्या बाळा पायात वाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा, कशाचा आवाज, कशाचा आवाज तरार झाला रे गणपती माझा नाचत आला.
बघा कसा वाटला गणपती आमचा, छान आहे का ना गणपती?
कशाचा आवाज तरार झाला रे गणपती माझा नाचत आला. कशाचा आवाज तरार झाला रे गणपती माझा.